आगामी काळामध्ये होत असलेल्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती Phaltan शहर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून Phaltan शहरातील नागरिकांकडून डीजेच्या संदर्भात अभिप्राय मागवण्यात आले होते. त्याला फलटणकरांनी जोरदार प्रतिसाद दिला आहे. जवळपास 900हून जास्त लोकांनी यामध्ये आपला अभिप्राय नोंदवला आहे. Phaltan शहर पोलिसांच्या माध्यमातून विविध प्रश्न विचारण्यात आले होते. यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न, गणेश उत्सव साजरा करताना कोणत्या वाद्याचा वापर करावा असा प्रश्न विचारण्यात आला होता. यामध्ये तब्बल 81% लोकांनी पारंपरिक वाद्य वाजवण्यास पसंती दिली आहे, तर केवळ 13% लोकांनी डीजे वाजवण्यास पसंती दिली आहे. मोठ्या प्रमाणावर लोकांचा डीजेला विरोध आहे. याबरोबरच Phaltan शहर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून डीजेच्या अनुषंगाने कोणते प्रश्न विचारण्यात आले होते व किती लोकांनी याबाबत पसंती दिली आहे ते व्हिडिओच्या मध्ये आपण पाहू शकता. तसेच आता आगामी काळामध्ये Phaltan शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी गणेश उत्सवामध्ये काय भूमिका घेतात डीजेच्या अनुषंगाने याकडेही लक्ष लागून राहिले आहे.